प्रणाम पिताश्री.
प्रणाम देवी.
आपण मला मुलगी मानलं आहे आणि मुलगी पित्याला प्रणाम करत असते. पिता मुलीला प्रणाम नाही करत, तिला आशीर्वाद देतात.
हे देवी, श्रेष्ठ आपल्या कनिष्ठांना आशीर्वाद देतात आणि जोपर्यंत आपण आपल्या दैवी रूपात आहात, आपण माझ्यासाठी मोठ्याच आहात. त्यामुळे मी आपल्याला ह्या दैवी रूपात असताना आशीर्वाद देऊ शकत नाही. कृपया आपण ह्या दैवी रूपाचा त्याग करावा, तेव्हाच मला आपल्याला आशीर्वाद देण्याचा अधिकार प्राप्त होईल.
तथास्तु.